dapoli तालुक्यातील पहिली मच्छीमार संस्था म्हणून प्रसिद्ध असलेल्या पाजपंढरी गावातील श्रीराम सहकारी मच्छीमार संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत मच्छीमार विकास पॅनलने पूर्ण तेरा जागा जिंकत बाजी मारली आहे. एक जागा बिनविरोध आली आहे तर बारा जागांसाठी अठ्ठावीस उमेदवार निवडणूक रिंगणात होते. मच्छीमार विकास पॅनलच्या या यशाचं सर्वत्र स्वागत होताना दिसत आहे. मच्छीमार संस्थांच्या निवडणुकांचे नऊ फेब्रुवारी रोजी मतदान झाले. या निवडणुकीत मच्छीमार विकास पॅनल चिन्ह छत्री आणि जय श्रीराम स्वाभिमान पॅनल असे दोन गट निवडणूक रिंगणात होते. दरम्यान संस्थेच्या दोन हजार एकशे पाच पात्र मतदारांपैकी एक हजार एकशे अठ्ठेचाळीस मतदारांनी आपला हक्क बजावलाय. दरम्यान या निवडणुकीत मच्छीमार विकास पॅनलने सर्व जागांवरती निर्विवाद बहुमत मिळवत श्रीराम मच्छीमार सहकारी संस्थेवरील आपली पकड अधिक मजबूत केली आहे. तर या पॅनलचे हरेश कृष्णा चोगले, सुरेश बाळ्या कुलाबकर, गणेश जनार्दन चोगले, नरेश गजानन चोगले, परशुराम बाळा चोगले, भालचंद्र गोपाळ चोगले, ज्ञानेश्वर धर्मराज चोगले, महेश महादेव तबीब, प्रकाश बाळकृष्ण रघुवींद्र तसंच जयेंद्र नामदेव चोगले, हरिश्चंद्र चंद्रकांत चोगले, गीता नागू चोगले या महिला राखीवमधून होत्या, तर हेमलता भगवान चोगले ह्या देखील महिला राखीवमधून होत्या. असे हे सगळे उमेदवार विजयी झाले असून यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट गणेश राणे आणि सहकारी यांनी ही निवडणूक प्रक्रिया राबवली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.